आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
तेज तुफान न्यूज करता एक ब्रेकिंग न्यूज हाती येत आहे. गुरुवारी रात्री 9 वाजून 45 मिनिटांनी एकलहरे बायपासला दुचाकी स्वाराला एसटी बसने पाठीमागून धडक दिल्यामुळे दुचाकी स्वाराचा चिरडून मृत्यू झाला आहे. अपघातात ठार झालेल्या युवकाचे नाव प्रदीप सूर्यवंशी, राहणार सांगली असे आहे. तर सदर दुचाकीला उडवणारी बस ही नाशिक कळवण आगाराची आहे. ती बस पुण्याकडून संगमनेरकडे चालली होती. MH 14 BT 4180 सदर बसचा क्रमांक आहे, तर दुचाकी क्रमांक PB 11 AW 6772 असा दुचाकीचा क्रमांक आहे. एकलहरे कळंब व आंबेगाव मध्ये मागच्या आठवडा हा अपघाताचा काळा आठवडा ठरला आहे, अशी चर्चा आता संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुरू आहे. सलग 3 दिवस अपघाताची हॅट्रिक या कळंब एकलहरे परिसरामध्ये झालेली आहे. हायवे प्रशासन यांनी गरजेच्या ठिकाणी ब्रेकर तसेच दिशादर्शक रेडियमयुक्त बोर्ड व सिग्नल व्यवस्था सुविधा करावी, अशी मागणी होत आहे. घोड नदीचा पूल ओलांडल्यावर विलास कानडे यांचे चहाचे दुकान आहे. सुदैवाने सदर बस अपघात झाल्यावर त्या दुकानात घुसली नाही, ती डिवायडरवर चढली, नाहीतर मोठी दुर्घटना होऊन बसमधील प्रवाशांना जीव गमवावा लागला असता व कुर्लासारखी बस दुर्घटना पुन्हा एकदा घडली असती. मंचर पोलिसांमध्ये सदर गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होते. सदर मोटरसायकलवर बसलेली व्यक्ती आर्मीमध्ये असावी असा नंबर प्लेटवरून अनेक लोकांनी अंदाज व्यक्त केलाय. ती दुचाकी संपूर्ण चक्काचूर झाली आहे. उपस्थित लोकांनी गंभीर जखमीला उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले होते, परंतु त्यांचे निधन नेत असताना झाले. मुख्य संपादक अयुब शेख, कळंब आंबेगाव, पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.